बाई केवढी आहे, ही बघ केवढी आहे,
आपण बाहेर नाही.
सगळे बाई आहेत काय. हे कापशा उठ.
ये मुंबई आहे. कुठं पण चालले तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि आजचा एक ब्लॉग असा आहे की आज पाऊस पडला आहे काल रात्री आणि आज मस्त वातावरण झालं आहे. आणि काल रात्री आम्ही खेकड्यांना गेलेलो आणि आम्हाला खेकडी भरपूर भेटली, भरपूर, जवळपास एक 10 ते 15 किलो खेकडी भेटली. आणि पाणी तर नदीला नव्हता, पण आम्हाला माहिती होता, माझ्या एका मित्राला माहीत होता की कुठं कुठं पाणी आहे तो. तर त्याच्या सांगण्यावरून आम्ही नदीत खेकडी पकडायला गेलो आणि भरपूर खेकडी भेटलीत. गाडी लावलेली तिथे गाडी आहे, दाखवतो नंतर. तरी आपल्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणानं मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. <coughs> आणि आपण लवकरात टँकमध्ये खेकडी सोडायची आहेत आणि खेकडी सोडलीत की बघूया की कसं काय आहे. आणि कापशा इथं उभा आहे, कापशा पकडतोय. ही बघा खेकडी एवढी आहेत, गोणी भरून आहेत. आणि आम्हाला खायला भेटली ती, आम्ही खायला भेटली ती घरी आहेत, थोडीशी ठेवलेत उद्याला सस्याला. आणि जेवढी पिल्लवाली होती ती आपण घेऊन आलो आहे, टँकमध्ये सोडायची आहे. टँकमध्ये सोडली की बघूया आपण कशा प्रकारे आहे ना पाणी. सध्या पाणी कमी आहे कारण काल आमच्या इकडे पाऊस खूप कमी पडला, तर एवढा ठीक आहे पाणी. आपण माझ्याकडे जेवढी आहेत तेवढी <clears throat> इकडे पाणी आहे, तिकडे सुका आहे. म्हणजे जेव्हा त्यांना सुका पाहिजे असेल तेव्हा थोड्या वेळात मी पाण्याची टाकी आणून पाणी 2000 लिटर पाणी सोडतो, कारण तेवढा पाणी त्यांच्यासाठी लागेल. आणि सध्या पाऊस बघा, पाऊस नाही आहे, वातावरण बघा. तर पावसाचं वातावरण नसल्यामुळे आपण डायरेक्ट एक मित्राला सांगितले की मला थोडं पाणी पाहिजे, तर तो बोलला मागवतो, मागूया थोड्या वेळात, बोलला घेऊन येईन. तर तो आपण पाणी टाकूया आणि मग नंतर बघूया. तर आपल्यासोबत कापशा आहे बघा, कापशा हौसनाला आज खेकडी आणली म्हणून.
आधी तो
काय कापशा, जा खाली उडी टाक. कापशा बघा कशी उडी टाकतोय, भारी रे. वरती पकडा, खाली पण एक हात लाव, खाली एक हात लाव. हां बघ, बोललो ना मी. तर काल रात्री आणलेली, बघू दे जिवंत आहेत काय. तर कापशा पकड, वास येतोय म्हणजे एक दोन मेली असणार, कारण पिशवी बघा किती पॅक भरले. आणि जवळ आण.
हे माझ्याकडे सोडू नको, तिकडे सोड. बाबा.
आपण बघूया आता की खेकडी कशी पिल्लवाली आहेत, तुम्हाला दाखवतो मी.
मेलेत मेलेत. हो हो, पिल्लवाली पण आहे.
तर
आता पिल्लं तिकडे जाणार.
हा बघ केवढा. हां,
हा पिल्लं आहे बाई आहे.
हे बाई केवढी आहे, हे बघ केवढी आहे.
पण बाई नाही.
सगळे बाई आहेत का? हे कापशा उठ.
ये बघू कुठं पण चालले सगळी. तर ते एक बिलात लपायला आला होता. ती बाई आली तर तिकडे गेला. ती पण बाई आहे. सगळे बाई संघ असते. परत पिशवीत शिरली. लपले बघ कुठे
किती गेले?
काय माहिती. ते बघ लपायला कुठे गेले. आता पिल्ले एवढं
आई शपथ, ते बघ. हे बघा मित्रांनो, अशी गोष्ट असते. हे बघा किती चढायला लागली. जा पाण्याचा.
तुला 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 ती बाई बघ कसली पोटाखाली जाऊन होते.
कॅमेऱ्यात छोटे दिसत आहेत, लय मोठे आहेत प्रत्यक्षात. सगळीकडे खेकडे जायला लागले.
पण एका पिशवी तर अडकले. ती बघ पिशवी तर अडकले तिकडे. त्याला चांगला अडकला. ती पिल्ल पाण्यात पडतील ना त्यांची पोटातली पिल्ल ती. परत लपला असता बघ. एवढ्या ती बघ ती पाडतील, ती पाडतील. म्हटलो काय पाडतील. त्यांच्यासाठी दगडे पाहिजेत ना असं उंच. पिल्ल पण पडलेत ना. अरे बाबा चावलं चावलं असं ना दोघं पण आपण गेलो असतं रे.
हा चावला असता.
आता तू सगळ्या बाई आणली आहे. ती बघ तो पण पाडेल, तो खेकडा पाडेल तो. हे तिकडे जाईल तो बघ तुम्हाला.
बघू दे मला, चढतात ते बघायचं आहे. वर कुठपर्यंत चढतात.
ते बघ तुला बघून चढते तिकडे बघ.
चढू दे.
उतरली टँक मध्ये. हा नाही बाई, हा खेकडा आहे ना.
हा या दोन्ही बाया. तर मित्रांनो सोडले, आता फक्त पाणी यायचं बाकी आहे. आता त्यांनी जेवढी त्यांच्याकडे पिल्ले असतील बघा, येतात का नाही बाहेर.
या अडकले पण ते मेली वाटते. सर्व मेले.
एवढे मेलीत.
कशी का मेलीत?
बघा बारीक बारीक पिल्ले आहेत.
आता त्यांना बाहेर काढायचे काय? काढायचे का बाहेर? तो तो एक आहे जिवंत, एक आहे तो बघ, एक आहे जिवंत.
पकड असा.
मम्मी
लक्ष ठेवा, लक्ष कुठे कुठे जातात ते.
दोन तिकडे उतरले. तो बघ, तो तिकडे उतरायला चाललाय. तो मेला वाटत, आपटला. होय, पण नाटक केलं ना तर तुझ्या सामने, पण मेला नाही, जिवंत आहे.
काय काय मेलीत रे.
हो, माझ्या बोचा खालनं जात आहे सगळी. ती बघ, तो अटकला बघ, तो अटकला बघ, निघाला निघाला बाहेर. बाई बघ कुठपर्यंत गेले. होय, ती बाई बघ कुठपर्यंत गेले, टँकच्या तिकडे गेले.
जाऊ दे तिला, तिकडे पळून जाईत नाही.
आता मोठा आहे ना, तो मोठा खेकडा आहे ना, म्हणून असा करतेस ना. ए मम्मा,
तरी बघा मित्रांनो, पिल्लं भेटलेत आपल्याला. मला जा ना तिकडे मर ना. हे बघा
तो एक चालला वर चाललंय ते काय?
वर कुठे चढलाय काय? चल जाऊ दे तिकडे त्यांना,
बघ, गर्दी लावलेलीस का? अशा बियातल्या बघायला है ना.
त्यांना त्यांना खाली ढकल. हां
मेले सगळे ना. या पिल्ला कडे कुठं सोडलीस?
हां.
गेले पण पिल्ला ते सुका, त्यांना पाणी नको ना. तो बघ कसला चावायला होता त्याला.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही कसे हे चढतायत. मात्र यांना पाणी पाहिजे होता. कुठे कुठे गेलेत?
ती बघ तिकडे एक बाई गेली आहे, इकडं इकडं इकडं. अबा इथं एक आहे, तो बघ तिथे तुझ्या पायाशी आहे. ती बाईला उचल ना, बाईला उचल. ती बघ, ती पाणी बघ, ती पाणी पिते की पाणी टाकते रे.
तिकडे अक्षरा ती पाणी पिते, ती पाणी टाकते ती बघ ती वरी.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही कापशा कसा हे आहे की टँकमध्ये आम्ही खेकडी सोडलेत. पाणी तर पहिलं पाहिजे, म्हणजे पाणी हवा होता. आज पाऊस तर पडलाच पाहिजे.
हा पाणी जर आटाला तर खेकडी सगळी वरती जाते.
पाणी टाकायचं आहे.